माझं नाव योगेश शंकरराव पाटील, बेरळी बुद्रुक, तालुका मुखेड. माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न तेरा झिरो सहा अठ्ठ्याण्णव. ही मिरचीची व्हरायटी krushi Tantra seeds F one Vaishali आहे. ह्याच्यामध्ये कलिंगड प्लस मिरची केलेली आहे. या पिकाची लावण करून पासष्ट दिवस झालेले आहेत. हा प्लॉट निलेश सरांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. ह्या मिरचीचे लाल व हिरवी विकण्यासाठी चांगली व्हरायटी आहे. मार्केटला पण चांगली आहे. मार्केटला मागणी जास्त आहे, त्यामुळे ही व्हरायटी लावलेली आहे. खत व औषध फवारणीचे नियोजन पण चांगले करतात ते.